छत्रपती शिवाजी महाराज की. सर्वांनी हात उंच करून घोषणा द्यायच्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री, महाराष्ट्रातील तमाम बहिणींचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने आज आपल्या इकडचे लाडके आमदार परागभाई शहा यांच्या प्रचारासाठी ही सभा आयोजित केलेली आहे. या सभेस उपस्थित आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक प्रकाश मेहता साहेब, त्याचप्रमाणे सर्व शिवसेना भाजपा महायुतीच्या, मालतीताई वरती आहे, शिवसेना भाजपा महायुतीच्या आर पी आयचे सर्व पदाधिकारी आणि सर्व बंधू आणि भगिनींनो, आजच्या या प्रचाराची सु-, सु-, सकाळची आपण जी रॅली पाहिली, प्रचार यात्रा पाहिली, त्या यात्रेमध्ये कमीत कमी दहा हजारापेक्षा जास्त घाटकोपरवासी होते आणि सर्वजण फक्त आणि फक्त परागभाई शहा यांच्यासाठी आलेले होते. पुढे जाऊ. येस, आपल्यामध्ये आपले लाडके उमेदवार परागभाई शाह या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या सर्वांना माहित आहे की पंधरा दिवस झाले त्यांच्या पायाला फ्रॅक्चर झालेला आहे, त्यांच्या गुडघ्याची वाटी फ्रॅक्चर आहे आणि आपण सर्वजण कल्पना करू शकतो की जर आपल्या हाड तुटलेलं असेल, एखादं फ्रॅक्चर झालेलं असेल आणि तसंच जर आपल्याला पंधरा दिवस विना उपचार घेता चालावं लागलं तर आपल्याला किती त्रास होत असेल. थोडंसं जरी मायनर हेअर क्रॅक जरी असेल तरी सुद्धा माणसाला दुखणं अमाप असतं. पण या ठिकाणी आपले उमेदवार परागभाई शहा यांच्या पायाची वाटी, गुडघ्याची वाटी तुटलेली आहे, तरी सुद्धा ते आपल्या सर्वांना भेटण्यासाठी अतोनात मेहनत करत आहेत. मी एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो, परागभाईसाठी जोरदार टाळ्या वाजवाव्यात. परागभाई आगे बढो. जोरदार सर्वांनी घोषणा द्यायच्या, हात वरती करून परागभाई आगे बढो. या ठिकाणी परागभाई शहा आलेले आहेत आणि आपले या स्टेजच्या उजव्या बाजूला जे लोक उभे आहेत त्यांनी कृपया समोर यावं आणि बऱ्याच खुर्च्या खाली आहेत त्या मागच्या लोकांनी देखील पुढे यावं. इथे मध्ये हा डेकोरेटरने जे शेवटी खुर्च्या ठेवल्यात त्या देखील पसराव्यात आणि आपल्या महिला माता भगिनींसाठी बसण्याची व्यवस्था करून द्यावी. तर पंतनगरमध्ये ही आजची सभा आपली मला वाटतं सांगता सभा आहे आणि उद्याचा दिवस परागभाई शाह यांनी आपापल्या वार्डामध्ये प्रत्येक नगरसेवकांनी, प्रत्येक वार्ड अध्यक्षांनी, प्रत्येक शिवसेनेच्या शाखा प्रमुखांनी, पदाधिकाऱ्यांनी आपापल्या मतदारांना, आपापल्या सोसायटीच्या कमिटी मेंबरना भेटण्यासाठी ठेवलेला आहे. तर आजच्या सभेसाठी आपण सर्वजण आलात त्याबद्दल पहिलं तर मनापासून तुमचा आभार मानतो. परागभाई शाह यांच्या कार्यकाळात मागच्या पाच वर्षामध्ये आपल्याला माहीत असेल की संपूर्ण पंतनगरमध्ये, गरोडिया नगरमध्ये, घाटकोपरमध्ये अनेक बिल्डिंगीचा विकास झालेला आहे. ज्या छोट्या छोट्या बिल्डिंगी होत्या, जे छोटे छोटे फ्लॅट होते त्यांच्या ठिकाणी रिडेव्हलपमेंट होऊन त्या बिल्डिंगमध्ये मॅक्सिमम लोकांना, सर्वच लोकांना त्या मोठे फ्लॅट मिळालेले आहेत. आणि त्याचप्रमाणे मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराज नगरमध्ये दोन हजार एकोणीस पासून नवीन नियम आला तीनशे स्क्वेअर फुटाचा, तर तीनशे स्क्वेअर फुटाचे जवळपास सातशे घर आपण परागभाई शाह आमदार असताना दिलेले आहेत. आणि वन वन बेडरूम हॉल किचनची घरं ही कामराज आणि रमाबाई नगरमध्ये दिलेली आहेत. आणि तो प्रकल्प पूर्ण करण्यासाठी देखील परागभाई शाह यांचं आपल्याला खूप मोठं सहकार्य मिळालेलं आहे. आज त्यांच्याच कार्यकाळामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराज नगरमधील सोळा हजार पाचशे पंच्याहत्तर घरांचा प्रकल्प मंजूर केला आणि त्यामध्ये बारा हजार सातशे लोकांनी ॲग्रीमेंट केले. एवढ्या मोठ्या प्रमाणावर फक्त तीन महिन्यामध्ये ॲग्रीमेंट करणारे जनता रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराज नगरची आहे. हा एक विश्व विक्रम आहे. आजपर्यंत एस आर ए मध्ये कुठं जसं झालं नव्हतं. बरेचसे बिल्डरचे दलाल आहेत जे महिना दहा हजार पगारावर काम करतात आणि ते बिल्डरचे दलाल या प्रकल्पाला विरोध करण्याचा प्रयत्न करतात, पण जनतेने त्यांच्या पार्श्वभागावर ढुंगणावर लात मारून त्यांना त्यांची लायकी दाखवलेली आहे. आणि संपूर्ण रमाबाई नगरमध्ये जर विकासाला विरोध करणारे नेते नसते तर आजपर्यंत रमाबाई नगर कधी डेव्हलप झाली असती, बरोबर ना प्रकाशभाई? प्रकाशभाईंनी हा प्रकल्प दोन हजार सहा पाच सहाला, शार्दूल साहेब आहेत आमचे, क्लस्टर मध्ये सरकारने डेव्हलप करावा म्हणून शासनाकडून विलासराव देशमुखाकडून मान्यता करून घेतली होती. पण काही बिल्डरच्या दलालांनी त्या ठिकाणी हा प्रकल्प कॅन्सल करायला लावला आणि तेच बिल्डरच्या दलाल आज या प्रकल्पाच्या विरोधात अफवा उडवत आहेत. बरोबर ना प्रकाशभाई?
आजपर्यंत मला सांगा, आज तुम्ही मी राबवत असलेला एस आर ए प्रकल्प पाहिला असेल ओम साई गणेशचा, प्रत्येक बिल्डिंगच्या मध्ये कमीत कमी साठ ते सत्तर फुटाची जागा आहे आणि प्रत्येक बिल्डिंगला चारी बाजूने रोड आहे. प्रत्येक घर तीनशे चौरस फुटाचं, दोन बिल्डिंग मध्ये तीनशे चौरस फुट, दोन हजार एकोणीस नंतर जो नियम आला त्याच्यानंतर तीनशे चौरस फुटाचं घर आहे. प्रत्येक बिल्डिंगच्या मध्ये कमीत कमी दहा हजार फुटाची मोकळी जागा सोडलेली आहे. आजपर्यंत एस आर ए मध्ये कुठे एवढे जागा दिली आहे का? का ज्या एस आर ए प्रकल्प राबवणारा नेता हा जर किंवा त्या सोसायटीचा अध्यक्ष हा जर प्रामाणिक असेल, जनतेशी निष्ठा ठेवणारा असेल, जे मतदार आपल्याला मतदान करतात त्या मतदारांशी निष्ठा ठेवणारा असेल तर तो प्रकल्प कधी चांगला होऊ शकतो. आणि त्याचं उदाहरण म्हणजे आमचा ओम साई गणेशचा प्रकल्प आहे. त्या बिल्डिंग तुम्ही पाहिल्यात, तुम्ही हायवेने जाताना बघा, कधी असं वाटतं का ही रिहॅबची बिल्डिंग आहे, एस आर एची बिल्डिंग आहे? प्रत्येक बिल्डिंगला जसं सेलमध्ये वरती कौलारू डोम असतं तसा डोम बनवून घेतलाय. आणि त्या बिल्डरच्या पाठे वीस वर्ष आमच्या कमिटीने त्याच्या घरी जाऊन मोर्चा काढला, त्याच्या ऑफिसमध्ये मोर्चा काढला, त्याच्या पाठी लागून आम्ही काम करून घेतलंय. जेवढा त्रास आमच्या बिल्डरने आणि या उद्धव साहेबांचा पार्टनर चंपालाल वर्धन जो अट्रिया मॉलमध्ये आहे, जो उबाठाचा उद्धव साहेब आहेत त्यांचा पार्टनर, त्याने आमच्या संपूर्ण रमाबाई आणि कामराजनगरच्या लोकांना त्रास दिला, तर अशा बिल्डरच्या ढुंगणावर लात मारून आम्ही त्याला काढून देखील टाकलेला आहे. एस आर ए मधून त्याला तेरा दोन करून हाकलून लावलेला आहे. फक्त काही दोन चार जे दलाल आणि त्यांची दोन चार लोकांची टीम हीच त्या बिल्डरच्या पाठीमागे आहे. तर आपण या ठिकाणी एकच सांगू इच्छितो की परागभाई शाह आमदार होते आणि त्याचमुळे आपला रमाबाई आंबेडकर नगरचा आणि कामराजनगरचा एस आर एचा प्रकल्प जो एम एम आर डी राबवत आहे, सोळा हजार पाचशे पंच्याहत्तर घरांचा मंजूर केला आणि त्याच्यामध्ये प्रत्येक बिल्डिंगला पाच हजार फुटाचं गार्डन देखील दाखवलेलं आहे प्लानमध्ये. प्रत्येक बिल्डिंगमध्ये अंडरग्राऊंड दोन फ्लोअर दिलेले आहेत जे पार्किंगसाठी दिलेले आहेत. बेसमेंट दोन आहेत, पार्किंगसाठी आजपर्यंत कोणीही पार्किंग दिलेली नाही. तर या अतिशय सुंदर प्रकारचा प्रत्येक बिल्डिंगच्या बाजूला तीस फुटी, साठ फुटी, नव्वद फुटी रस्ते आहेत. समोर जसा हायवे आहे तसाच फ्रीवे मागे दोनशे फुटाचा बनवणार आहे. त्यामुळे रमाबाई नगरमध्ये आणि कामराजनगरमध्ये दोन हजार गाड्यांची पार्किंगची व्यवस्था देखील त्या ठिकाणी केली आहे की ज्यामुळे घाटकोपर मधलं ट्रॅफिक देखील कमी होणार आहे.
अनेक मैदानं तिकडे आठ मैदान आहेत प्रकाशभाई, आठ मैदान आणि गार्डन आमच्या संपूर्ण रमाबाईनगरच्या प्रकल्पामध्ये एम एम आर डी ने दाखवलेले आहेत. आणि एम एम आर डी ने सेलमध्ये चाळीस टक्के भाग ठेवलेला आहे आणि साठ टक्के भाग हा आपल्या जे झोपडपट्टीच्या बिल्डिंगसाठी एस आर साठी दिलेला आहे. मला एकच सांगायचं पंतनगरच्या लोकांना की या ठिकाणी जो उमेदवार आपला परागभाई आहे तो सर्व विकासाला मदत करतो, लोकांना मोफत अन्नधान्य वाटतो, लोकांचे मोफत डायलिसिस करतो, लोकांना मोफत औषध औषधोपचार करतो. असा आमचा महायुतीचा उमेदवार. आणि समोरच्या साईडला कोण आहे? त्यांचे धंदे काय आहेत? काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या उमेदवाराचे धंदे आहेत दारू विकणं. देशीचा दारू बार इकडचा स्टेशनचा कोणाचा आहे? इंग्लिश बार कोणाचा आहे? कामराजनगरमध्ये जे बार आहेत ते कोणाचे आहेत? काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते जेवढे आहेत ते फक्त आणि फक्त आपल्या लोकांना दारू पाजतात, नशेमध्ये ठेवतात, दारूचा धंदा करतात आणि नशेत ठेवून आपल्या विकासाला विरोध करतात. तर अशा दारू विकणाऱ्या मतदाराला, उमेदवाराला तुम्ही मतदान करणार का? आज त्यांचे पहिले चार दारूचे बार होते, आता दहा झाले. आमदार झाल्यावर काय होईल? शंभर दारूचे बार करून आपल्या लोकांना दारू पाजत राहतील आणि ज्या मुलांना दारू पाजतील त्या मुलांच्या घराचं वाटोळं करतील. तर असे समाजाचं वाटोळं करणाऱ्या उमेदवाराला कधीच मतदान करू नका आणि आपल्या लाडक्या परागभाई शाह यांना मोठ्या संख्येने मतदान करा ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.